मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचे सेवानिवृत्त इंजिनियर श्री कमलाकर बिरारी वाचतात थेट अमेरिकेमध्ये सन्मान युग. मित्रांनो, हे आहे ज्येष्ठ नागरिक श्री कमलाकर बिरारी. श्री बिरारी साहेब हे सातपूर अशोकनगरच्या राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये राहतात. तर त्यांचे चिरंजीव गेल्या 15 वर्षांपासून नोकरीनिमित्ताने अमेरिकेत गेले आहेत. त्यामुळे श्री कमलाकर बिरारी हे सुद्धा वर्षातून किमान 5-6 महिने तरी अमेरिकेमध्ये राहतात. मात्र अमेरिकेत असलो तरी मी सन्मानच्या बातम्या आवर्जून वाचतो, पाहतो, असे श्री बिरारी सांगतात.
आणि थोडक्यात पण व्यवस्थित.
हां, एडिटिंग असतं, बरोबर आहे.
डिटेल बातमी मिळते असं.
सातपूर भागातली.
सातपूर भागात.
बरोबर आहे.
इतर पेपरला एक दोन ओळीत येते, इतकं झालं तितकं. असं तर कोपऱ्यात असतात बातम्या असं.
हां हां आणि सन्मानला?
असं. हा, असं. पण इथल्या पर्टिक्युलरली सातपूर एरियातल्या बातम्या पूर्ण संपूर्ण आखो देखा हाल मिळतो.
आखो देखा हाल मिळतो, बरोबर आहे. नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये राज्य कर्मचारी वसाहतीतील सेवानिवृत्त अधिकारी श्री कमलाकर बिरारी या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या ॲग्रिकल्चरल विभागामध्ये इंजिनियर म्हणून त्यांनी नोकरी केली आणि त्यांचे चिरंजीव अमेरिकेमध्ये आहेत. ते आपल्या सन्मानविषयी काही प्रतिक्रिया, काही मत व्यक्त करत आहेत.
मी कमलाकर चंदू बिरारी, मयूर विला, राज्य कर्मचारी सोसायटी, संत शिरोमणी नामदेव महाराज पथ या रस्त्यावर माझा बंगला आहे, तिथे राहतो. माझा मुलगा जो आहे तो सध्या गेल्या 15 वर्षापासून परदेशात असतो. पूर्वी हॉलंडला होता, नंतर आता तो सध्या अमेरिकेत आहे. त्यामुळे मी देश परदेशात जात असतो. अमेरिकेत गेल्यानंतर साधारणपणे 5 ते 6 महिने मी तिकडे असतो. परंतु तिकडे गेल्यानंतर इतर पेपरमधून मला ज्या बातम्या मिळू शकत नाही, त्या सातपूर प्रभागाच्या इत्यंभूत बातम्या मला दर आठवड्याला त्या ठिकाणी मला मिळतात. ह्या सन्मान युगचं सुरुवात जेव्हा झाली तेव्हा श्री एरंडे यांनी एक वेगळी दिशा या पत्रकारितेला दिलेली आहे. त्यांचं मी सहर्ष ते स्वागत करतो. त्या कार्यक्रमात मी स्वतः उपस्थित होतो. आज त्यांची प्रगती पाहून आज 10 वर्ष झालेले आहे, त्यांचा वटवृक्ष वाढतोय. त्यांना उज्ज्वल भविष्य लागो असं मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. श्री कमलाकर बिरारी यांनी आज खास सन्मानयुग कार्यालयाला आवर्जून भेट दिली. त्यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.